माझे नाव विलास शिंदे आहे. मी शिंदखेडा तालुक्यातून आलो आहे. लोटांगण प्रदक्षिणा घातली आहे. आमचे आदरणीय आणि माननीय आपले आमचे तालुक्याचे आमदार जयकुमारजी रावल साहेब यांनी आमच्या तालुक्यात पाण्याची भरभराटी करून दिली. म्हणून मी मानता मानली होती की प्रत्येकाच्या शेतापर्यंत पाणी पोचण्यासाठी आमचे माननीय आमचे विधाते जयकुमार भाऊ रावल यांना मंत्रिपद मिळावं म्हणून या पांडुरंगाच्या चरणी मी प्रदक्षिणा घातलेली आहे. आणि दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये आमचे पाणीदार आमदार एक ला लाख मताने निवडून येतील असा माझा विश्वास आहे. मी सरपंच ग्रामपंचायत बाभुळदे या नात्याने शिंदखेडा तालुका जिल्हा धुळे या नात्याने मी प्रदक्षिणा घातलेली आहे. आणि आमचे आमदार असेच काम करत राहो आणि जनतेची सेवा करणं हे त्यांचं एक मनोबल असतं आणि प्रत्येकाच्या शेतापर्यंत शिक्षण, पाणी आणि जलपर्यंत ते नेहमी प्रयत्नशील असतात. म्हणून अशा आमदाराला या ता जे महाराष्ट्राचे मंत्रिमंडळात लवकरच स्थान मिळावं आणि ते आज चौथ्यांदा आमदार आहेत आणि आयुष्यभर ते आमदार राहतील असा माझा विश्वास आहे. एक कार्यकर्ता म्हणून मी त्यांना हे प्रदक्षिणा विठुरायाच्या चरणी प्रार्थना दिलेली आहे.